Hello everyone, welcome back to my channel. तर काल आपण पाहिली कैरीची डाळ, आज आपण काही वेगळं पाहणार आहे आणि आज वा करणार आहे माझी काकू गौरी सहस्रबुद्धे. ये इकडे.
नमस्कार, मी सौ गौरी सहस्रबुद्धे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळं थंड खाण्याचे प्रकार सुरू आहेत. त्यातच एक दुपारचा वेगळा खाण्याचा प्रकार म्हणजे रव्याचे दहीवडे. तर ॲक्च्युली दहीवडे हे बहुतेक सगळेजण उडदाचेच करतात, पण मी जरा रव्याच्या दहीवड्यांचा एक प्रकार करून पाहिला आणि तो खूप छान सक्सेस झाला आणि पटकन होणार आहे. तर आपण आता बघूया साहित्य आणि कृती. त्यासाठी लागतो रवा, जरा आंबट ताक हवं, मीठ, तिखट, जिरेपूड, चाट मसाला, कोथिंबीर, पिठी साखर, किंचित बेकिंग सोडा आणि ऑप्शनल आहे बारीक शेव. तर रवा हा ताकामध्ये भिजवून ठेवायचा असतो दोन तास आधी. तर मी सकाळीच त्याच्यामुळे हा रवा ताकामध्ये भिजवून ठेवला होता. त्यावेळेला ताकामध्ये रवा, थोडंसं मीठ चवीनुसार आणि किंचित बेकिंग सोडा हे घालून एक दोन तास हे झाकून ठेवलं होतं. आता करूया आपण त्याचे वडे. हे छान असं फेटून घ्यायचं आणि आपल्याला हवे त्या आकाराचे वडे आपण सोडू शकतो, पण शक्यतो छोटे छोटे वडे असे जर सोडले ना तर ते खायला पण छान लागतात आणि पटकन होतात भज्यांसारखे.
मला सांग, तू लग्न झाल्यावर आली होती तेव्हा कोणता पदार्थ केला होता पहिले?
बापरे, आता माझ्या लग्नाला तशी एकोणतीस वर्ष झाली, पण खरं सांगू का की मला असा खूप स्वयंपाक येत नव्हता आणि माझ्या सासूबाईंनी खूप सांभाळून घेतलं. पहिले पाच वर्ष जवळजवळ त्यांनी स्वयंपाक केला आणि आजचा हा पदार्थ त्यांनीच मला शिकवला आहे.
अरे वा.
त्या लाडू, पाक, त्याच्यानंतर हे अशा सगळ्या प्र याच्यामध्ये अगदी एक्सपर्ट आहेत. हा त्यांनी शिकवलेला पदार्थ आहे. म्हणजे मी पुरणापासून अगदी त्यांच्याकडून शिकली.
आता हे गोल्डन होपर्यंत हे करायचं ना?
हां, हे असे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे. हे असे गोल्डन ब्राऊन झाले की वडे मग काढून घ्यायचे, असे तेलातून निथळून छान. हे आपण मोठे पण आपल्या नेहमीच्या दहीवड्यांसारखे करू शकतो, पण हे छान वाटतात. आणि मग हे असे कोंबट पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे त्यात जे काही तेल असतं तो सगळा तेलकटपणा निघून जातो, त्यातनं सगळा पाण्यात उतरतो. आणि हे आपले, आणि हे इतर दहीवड्यांसारखे मात्र खूप वेळ ठेवायचे नाहीत, कारण हे रव्याचे असतात ना, तर हे लवकर मऊ पडतात. त्याच्यामुळे हे असे काढून घ्यायचे लगेच. निव्वळ त्याचा तेलकटपणा जाण्यासाठी आपण एकदा पाण्यात घालायचे.
याच्यामध्ये मीठ घातलंच आहे, त्यामुळे वरून घालताना जरा कमी घालायचं. मी दह्यात पण मीठ कोणी घालतं नाही घालत, मी नाही घातलंय. मलईचं छान असं.
वा, मस्त. दही तर खूपच छान दिसतंय. घरचं आहे का?
हो, घरी दही लावलं आहे, फक्त आंबट नको. आणि मग आता थोडंसं मीठ, कारण मी दह्यात मीठ घातलेलं नाही आहे. त्याच्यानंतर थोडंसं तिखट, तिखट काश्मीरीच घ्यायचं, म्हणजे मग कोणाला चालत नसेल तरी ते रंगाने होतं. जिरेपूड, थोडासा चाट मसाला. आणि माझी हे म्हणजे मी प्रत्येक गोष्टीत पिठी साखर घालते. बहुतेक पदार्थ माझे गुळ गुळच हे असतात गुळचट. थोडीशी कोथिंबीर. आणि हल्ली शेवेचं फॅट निघालं आहे म्हणून, नाही तर ॲक्च्युली दहीवड्यात शेव नसली तरी चालते.
वा, दहीवडे तर खूप छान दिसतात आहे. आता वेळ आहे की त्याची टेस्ट बघायची.
ये अमृता.
आता खाऊन सांग कसे झाले आहे.
एक नंबर झालेले आहेत.
वा, चला आपण.
तसं मी नेहमीच खाते काकूच्या हातचे, पण आज अजून छान झालेले आहेत.
अमृताने तर खाल्ले, पण आता आईंनी मला शिकवलं असल्यामुळे आता खरे टेस्ट मी त्यांना दाखवते. तुमच्यानी घेताय?
एखादा छोटासा चावला गेला पाहिजे.
हां, हो हो,
चमच्याने हे करून दे.
अच्छा बरं, छोटावाला देते.
कसं झालंय आजी? मस्त.
एकदम सुंदर.
<laughs>
तर असे हे दहीवडे तुम्ही पण घरी करून पहा आणि जर तुम्हाला आवडले तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा प्लीज.